तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुम्ही सहकार्य करा. तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे. ओ ओ, कुणी जाऊ नका, चला, कुणी जाऊ नका. तुम्ही पुढे या ताई, पुढे या तुम्ही, कुणी जाऊ नका, कुणी जाऊ नका. अहो, तो आयोग तुमच्यासाठी आहे, महिलांसाठी आहे. हो, तुम्ही पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, हो, पुढे चला, थांबा. अहो.
महिला पोलीस प्रशासनाने अशा प्रकारची मारहाण इथल्या महिला आघाडीला, वंचित बहुजन महिला आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांना केलेली आहे.
विरोधात आम्ही तिथे होतो आणि महिला पोलिसांनाच पुढे करून आम्हाला मारहाण केली, आमचे कपडे फाडले गेले, आमच्या अध्यक्ष स्नेहलताई त्यांना मारहाण केली गेली आणि त्यांच्या हातातून कंटिन्युअसली रक्त जाते, तरी पण अजून आम्हाला आझाद मैदानाला आणले तरी पण अजून डॉक्टर आलेले नाहीयेत. पोलीस प्रशासन डॉक्टर आलेले नाहीयेत तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाहीये. तिला काही झालं तर जबाबदार तुम्ही. या पद्धतीने हे पोलीस या सरकारला घेऊन काम करत आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि जोपर्यंत इथे आम्हाला प्रॉपर हे पोलीस डॉक्टर बोलावून देत नाही, आणि आम्ही सुनील तटकरेंनाही सांगू इच्छितो की तुम्ही थोडी तर लाज ठेवा दादा. तुमची मंत्री आहे मुलगी, ती स्वतःही काम करते, तुमच्या पक्षामध्ये अनेक महिला काम करतात, महिलाच आहोत ना आम्ही, काय कुठून आतंकवादी आलो आहोत का? तुमच्याशी बोलायला येत होतो, तुम्हाला नाही बोलणं करायचं नका भेटू आम्हाला, पण ह्या पद्धतीने धरपकड करणं अतिशय चुकीचं आहे आणि याचा निषेध आम्ही करतो.